रथसप्तमीपर्यंतचा काळ सूर्य उपासनेचा, त्यात महाकुंभ पर्वाचा योग, त्यामुळे रोज सूर्याला अर्घ्य देण्याचे लाभ जाणून घेऊया. यशस्वी होण्याचे पहिले सूत्र आहे ते म्हणजे पहाटे लवकर उठणे. ब्रह्ममुहूर्ताला जाग येणे उत्तम, परंतु इतक्या पहाटे उठणे शक्य नसेल तर निदान सूर्योदयापूर्वी उठावे असा शास्त्राचा नियम आहे. ही सवय अंगी बाणावी यासाठी सूर्यनमस्कार आणि सूर्याला अर्घ्य देणे या दोन गोष्टींचा शास्त्रात समावेश करण्यात आला आहे. मकरसंक्रांती ते रथसप्तमी हा काळ सूर्य उपासनेचा समजला जातो. त्याचाच एक भाग म्हणून सूर्याला अर्घ्य देण्याचे महत्त्व आणि पद्धत आपण जाणून घेऊया. यंदा 14 जानेवारी ते 4 फेब्रुवारी सूर्यपूजेची संधी मिळत आहे, तर ती दवडू नका. सूर्योदयापूर्वी उठून सूर्याचे स्वागत करावे आणि त्याला अर्घ्य द्यावे असा संस्कार हिंदू धर्मशास्त्रात दिला आहे. जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचे स्वागत करण्याऐवजी झोपून राहणे हा त्याचा अपमान आहे. याउलट लवकर उठून सूर्यदर्शन घेणे आणि अर्घ्य देऊन त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हा संस्कार आहे. हा संस्कार बालपणापासून आपल्या मनावर रुजावा म्हणून मुंज मुलाला वयाच्या 8व्या वर्षी उपनयन संस्कारात अर्घ्य देण्याचे महत्त्व शिकवले जाते. त्याने तो शिरस्ता आयुष्यभर पाळणे बंधनकारक असते. सूर्याला अर्घ्य देण्यात सूर्याचा नाही तर आपलाच फायदा आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे दिवसाची प्रसन्न सुरुवात होते. सूर्यदर्शन घेतल्यामुळे सूर्यप्रकाशात शरीर न्हावून निघते. सूर्यदेव हे एक असे दैवत आहे ज्याचे दर्शन आपल्याला रोज दिसते. सूर्यदेवाच्या कृपेनेच आपल्याला सर्वांना पृथ्वीवर जीवन मिळते. कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीमध्ये सूर्याकडे आत्मसाक्षात्काराचे विचार, वडील, मानसिक चिंता, प्रतिष्ठा, कीर्ती, तेज, शौर्य, डोळ्यांचे आजार, वैर, आरोग्य आदीबाबत विचार केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्य बलवान असतो ते राजेशाही जीवन जगतात. सूर्याप्रमाणे आपल्यालाही तेज लाभावे ही भावना जागृत होते. त्याचप्रमाणे अथक परिश्रम घेण्याची मनाची तयारी होते आणि सूर्य ज्याप्रमाणे प्रकाश देताना कोणामध्येही दुजाभाव करत नाही त्याप्रमाणे आपणही आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहून आपले कार्य पार पाडावे ही मोठी शिकवण मिळते. तर बघूयात सूर्याला अर्घ्य कसं देतात. तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात लाल फूल, अक्षता आणि कुंकू घालावे. ते पाणी हात उंचावून सूर्याला अर्पण करावे. राहत्या वस्तीत, इमारतीत सूर्याला अशा प्रकारे अर्घ्य देणे शक्य नसल्यास ताम्हण घेऊन पळीत पाणी घेऊन सूर्याकडे बघत ते पाणी डाव्या हाताने उजव्या हातावर सोडून अर्घ्य द्यावे. नंतर ताम्हणातले पाणी तुळशीला किंवा अन्य झाडांना घालावे. तर बघूयात अर्घ्य देताना म्हणायचा मंत्र. एही सूर्य सहस्त्रांशो तेजो राशे जगतपते अनुकंप्य मा भक्ता गृहानार्घ्य दिवाकर. म्हणजेच हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे. त्याचबरोबर सूर्याची 12 नावे घेत सूर्यनमस्कार घातल्यास आरोग्य उत्तम राहते आणि शरीर सुदृढ बनते. म्हणूनच रोज सकाळी सूर्याची उपासना करा. तुम्हाला पाहून घरातली लहान मुले सुद्धा तुमचे निश्चितच अनुकरण करतील.